दिला रंकनीराव, घाट मंदिरे विहिरी बांधल्या समान दिला रंकनीराव, लोकांसाठी देह झिजवी अहिल्या होळकर तिचे नाव, लोकांसाठी देह झिजवी अहिल्याबाई होळकर तिचे नाव. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhagyawant Jaydeep संदीप, इयत्ता नववी. मी मी अहिल्याबाई होळकर यांचे धर्मकार्य व राष्ट्रीय दृष्टिकोन या विषयावर बोलणार आहे. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे, ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो, अशा संदेश देणाऱ्या आणि ज्यांच्या कृतिशील कार्याचा आलेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने केला जातो अशा लोकमाता म्हणजेच अहिल्याबाई होळकर. सर्व धर्म समभाव, अस्पृश्यता उच्चाटन, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांविषयी कळवळ, हुंडा पद्धतीचे उच्चाटन, अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरा मोड, मूल दत्तक, वारसा हक्क आणि प्रजेविषयी तळमळ अशा कितीतरी समाज सुधारकांचे कृतिशील कार्य करणाऱ्या अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस मध्ये अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौडी या छोट्याशा खेड्यात मानकोजी शिंदे व सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी झाला. मानकोजी शिंदे हे सर्वसामान्य परिस्थितीतील असून देखील ते विद्वान व दूरदर्शी गृहस्थ होते. अठराव्या शतकामध्ये आजच्यासारखे शिक्षणाचे साहित्य उपलब्ध नसताना देखील त्यांनी अहिल्या मातेच्या शिक्षणाची घरीच व्यवस्था केलेली होती. खरं तर अहिल्या मातेचे जीवन घडवण्यामागे त्यांचा फार मोलाचा वाटा होता. अवघ्या आठ वर्षाचे असताना होळकर घराण्याचे संस्थापक राजश्री मल्हारराव होळकर यांचा एकुलता एक बारा वर्षाचा शूरवीर मुलगा खंडेराव यांच्याशी अहिल्या मातेचा विवाह वीस मे सतराशे तेहतीस रोजी पुण्यातील शनिवारवाडा येथे झाला. लग्नानंतर लगेच आपल्या चतुर, क्षमाशील व शांत स्वभावाने अहिल्या मातांनी कुटुंबातील सर्वांची मने जिंकून घेतलेली होती. त्यांना मालेराव व मुक्ताबाई अशी दोन अपत्य झाली. दूरदृष्टी ठेवून मल्हाररावांनी देखील पुरुषप्रधान संस्कृतीच्या काळातही सुनेला तत्कालीन दरबारची मोडी मराठी लिहिणे, वाचणे, गणित इत्यादी गोष्टी शिकवल्या. तसेच घोड्यावर बसणे, दांडपट्टा फिरवणे, राजकारणाचे व युद्धनीतीचे डावपेच आखणे, लढाया करणे, पत्रव्यवहार करणे इत्यादी प्रशिक्षण दिले. परिणामी अहिल्या माताची सामाजिक व राजकीय बुद्धी परिपक्व झाली. इसवी सन सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईत अहिल्या मातांचा शूरवीर पती खंडेराव यांना वीर म्हणा वीरमरण आले. वयाच्या अवघ्या एकोणतीस वर्ष वैधव्य आले असताना सती जाण्याचे नाकारून त्यांना पुरोगामित्वाचा परिचय दिला. सती न जाणं म्हणजे आयुष्यभर लोकनिंदा व चारित्र्यावर शिंतोडे हे माहीत असूनही सती जाणे तहकूब करण्यात अहिल्याबाईंनी जे मनधोरे दाखवले ते अद्वितीय आहे. सती गेलो तर स्वर्ग मिळेल किंवा नरक कोण जाणे, परंतु जगलो तर लाखो प्रजाजनांना सुख देता येईल असा विचार करून अहिल्याबाईंनी प्रजेचा हिस्सा जगण्याचा निर्णय घेतला व धर्म, रूढी, परंपरा या पलीकडे कर्तव्य महत्वाचे. माणूस त्याला कल्याणकारी राज्य दिले. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर तब्बल एकोणतीस वर्ष अत्यंत खऱ्या यशस्वीपणे लोककल्याणकारी योजना काय असू शकतात आणि त्या कशा राबवल्या जातात हे अहिल्याबाईंनी दाखवून दिले. मल्हाररावांचा मृत्यू वीस मे सतराशे सहासष्ट, मुलगा मालेरावांचा मृत्यू सत्तावीस मार्च सतराशे एकसष्ट रोजी झाला. अशी एकामागून एक दुःख येत असतानाही आपली प्रजा सुखी, समाधानी आणि संपन्न बनवण्यासाठी स्वतःच्या दुःखाचा विचार न करता धर्मनिरपेक्षता, स्वतंत्रता, बंधुता, समता व न्याय या तत्वाप्रमाणे राज्य केले. पेशवा रघुनाथराव याला होळकरांच्या दौलतीचा व राज्याचा लोभ सुटला. त्याने पेशवाईत होळकरांचे राज्य विलीन करण्यासाठी तब्बल पन्नास हजाराची फौज घेऊन इंदोरवर चढाई केली. हे वृत्त तेजस्विनी अहिल्याबाईला कळताच खचून न जाता त्यांनी रघुनाथरावाला एक खलिता पाठवल्या. त्या खलितामध्ये त्या रघुनाथरावाला असे म्हणतात, आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आहात. आमच्याकडील फितुरात गाठले. मला दुःखी समजला की खोई दुःखात बुडालेला आणखी बुडावे हा तुमचा दुष्ट हेतू. आता आपली गाठ रणांगणात पडेल. माझ्या बरोबर पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हारले तर कीर्ती करून जाईल, पण आपण हारला तर आपल्या जगात तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढायच्या लढाईच्या भरीस न पडाल तर बरे. मी आपला आहे समजू नका, मी आपला आहे समजू नका. खांद्यावर भाला घेऊन पेशव्यासमोर जर उभी राहिले तर एका एकावर भारी पडेल आणि वेळ पडली तर हत्ती शपाई चाकीत बांधून तुमचे स्वागत नक्कीच करेल. मुत्सद्दी अहिल्याबाई म्हणजे लखलखती वीज आणि तळपती समशेर. त्यांनी आपलं आयुष्य लोककल्याण कार्यासाठी वेचत असताना प्रदेशाची मर्यादा न घालता भारतात अनेक कार्य केलेले आहेत. भारतात अनेक विहिरी, तलाव, घाट, पूल बांधलेले आहेत. तसेच रस्ते, पूल निर्माण केलेले आहे. जे काम भारताच्या शासन व्यवस्थेत सार्वजनिक बांध बांधकाम विभागामार्फत केले जाते ते काम अहिल्याबाईंनी करून दाखवले. त्यांच्या विकासाला व त्यांच्या उद्योगधंद्यात प्राधान्य दिले. मग तसेच मल्हाररावांच्या मृत्यूनंतर इंदोरवरून राजधानी महेश्वरी या ठिकाणी आणून साहित्यिक, कलावंत, मजूर, विणकर अशा गुणी लोकांच्या विकासासाठी जमीन, पैसा व घर इत्यादी सोयी उपलब्ध केल्या. भारतात अशा अनेक कामे केल्यामुळे त्या खऱ्या अर्थाने लोकमाता व राष्ट्रमाता झाल्या. त्यांच्या कार्याला व त्यांच्या विचाराला विनम्र अभिवादन. मधुर होती जिची वाणी अशी जन्मली तत्वज्ञानी, मधुर होती जिची वाणी अशी जन्मली तत्वज्ञानी, गाजवल्या जिने दिशा दाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरं सीमा नाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरं सीमा नाही. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.